संवाद मराठी, रायगड जिल्ह्यातील पहिली मराठी वृत्तवाहिनी. जाहिरातीसाठी संपर्क: अल आशियाना बिल्डिंग, सहकारनगर, खोपोली, जिल्हा रायगड. Phone number 02192264888, 9168308081.
खोपोलीतील अग्रगण्य शिक्षण संस्था असलेल्या खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळावरील संकटांमध्ये वाढच होत असल्याने संस्थेच्या कारभारावर विपरीत परिणाम होत आहे. मंडळाच्या मनमानी कारभारामुळे 4 ज्येष्ठ सदस्यांनी सदस्यपदाचा राजीनामा दिल्याने खळबळ उडाली असून संस्थेसमोरील अडचणींमध्ये आणखी वाढ झाली आहे.
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या नियमबाह्य आणि अजब कारभारामुळे सदस्यांमध्ये नाराजी आहे. संस्था आर्थिक अडचणीत असल्याने संस्थेला मदत म्हणून प्रत्येक कार्यकारिणी सदस्याने संस्थेला 25 लाख रुपये द्यावेत, अन्यथा आपल्या सदस्यपदाचा राजीनामा द्यावा, अशा प्रकारची चर्चा असल्याने रामकृष्ण तावडे, रमेश जाधव, मोहन अवसरमल आणि सचिन मसुरकर या 4 सदस्यांनी राजीनामा दिल्याचे वृत्त आहे. संस्था वाचविण्यासाठी 25 लाख रुपये सक्तीचे करण्यात आल्याने नाराजी असून संस्थेच्या नियमावलीत अशा प्रकारे नोंद नसल्याने या संदर्भात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार असल्याचे वृत्त आहे. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या तालुक्यात असलेल्या शाळा आणि महाविद्यालयांमध्ये 15,000हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पदाधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे संस्थेवर 15 कोटी रुपयांचे कर्ज आहे. यातील रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे 6.5 कोटी रुपये फेडण्यासाठी बँकेने तगादा लावला असून हे कर्ज कसे फेडायचे असा प्रश्न असताना संस्थेचे पदाधिकारी राजीनामा देत असल्याने संस्थेसमोरील अडचणीत आणखी वाढ झाली आहे.
या 4 सदस्यांनी राजीनामे दिलेत ही गोष्ट खरी आहे. गेले 2 ते 3 वर्ष संस्था ही रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून घेतलेल्या कर्जाच्या बाबतीत निश्चितच अडचणीत आहे. काही ठेकेदारांची बिलही देणं बाकी आहे. या सगळ्यातून मार्ग काढताना गेले 2 वर्ष आम्ही या अडचणीतून बाहेर निघण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आर्थिक सोर्स त्या प्रमाणात इतके नसल्यामुळे आम्ही या अडचणीतून काही बाहेर येऊ शकलेलो नाही आहोत. म्हणून एक चर्चा आमच्या कार्यकारिणीच्या सभेमध्ये अशी झाली की आपण स्वतःहून काही कॉन्ट्रीब्युशन काढून यातून काही मार्ग काढायचा का, म्हणून अशी एक चर्चा आम्ही सगळ्यांनी केली की आपण प्रत्येक सदस्यांनी काही रकमेची मदत डिपॉझिट म्हणून संस्थेमध्ये द्यायची. मग ती त्या सदस्यांनी ठरवायची की आपण कर्ज काढून द्यायची की आपण आपल्या उत्पन्नातून कुठून द्यायची, हे त्यांनी प्रत्येकाने ठरवायचं आहे. अशी चर्चा झाल्यानंतर काही सदस्यांना ते शक्य नसेल म्हणून त्यांनी सांगितलं की जर आम्हाला ही गोष्ट शक्य नाही आहे तर तुम्ही जर कोणी अशी मदत करणारे असतील तर त्यांना सदस्य म्हणून संस्थेमध्ये घ्या आणि आम्ही आमचे राजीनामे देतो. अशा हेतूनं त्यांनी ते राजीनामे दिलेत. त्याच्यातून काही आज पेपरमध्ये अशी काही बातमी आली की मनमानी कारभार चालला आहे, तर मनमानी कारभार वगैरे काही नाही आहे. मी त्या बातमीचं पूर्णपणे विरोधात आहे.
Bureau report, Sanvad Marathi.
संवाद मराठी, रायगड जिल्ह्यातील पहिली मराठी वृत्तवाहिनी. अपडेट रहा आमच्या सोशल साईटसोबत. लाईक करा आमच्या फेसबुक पेजला, फॉलो करा ट्विटरवर किंवा बातम्या आणि व्हिडिओजसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.